दापोली तालुक्यातील बहुजन हिताय विद्यामंदिर आगरवांगणीचा दहावीचा निकाल शंभर टक्के. दापोली तालुक्यातील ग्रामीण भागातील हायस्कूल बहुजन हिताय विद्यामंदिर आगरवांगणी हायस्कूलचा मार्च दोन हजार चोवीस दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून शाळेची परंपरा कायम राखली आहे. बहुजन हिताय विद्यामंदिर आगरवांगणी हायस्कूल इयत्ता दहावीच्या वर्गात एकूण एकतीस विद्यार्थी होते. एकतीस विद्यार्थ्यांपैकी सहा विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य संपादन केले आहे. प्रथम श्रेणीमध्ये अठरा विद्यार्थी, द्वितीय श्रेणीमध्ये सहा विद्यार्थी तर पाच श्रेणीमध्ये एक विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याबद्दल संपूर्ण परिसरातून कौतुक होत आहे. दहावीच्या वर्गात प्रथम क्रमांक ऋषिकेश रमेश महाडिक चौऱ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, द्वितीय क्रमांक साहिल संजय पाते ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक काजल संजय पाते एकोणऐंशी पूर्णांक साठ टक्के तर चतुर्थ क्रमांक दर्शन टेमकर व सुयोग वालगुडे शहात्तर पूर्णांक ऐंशी टक्के तर पाचवा क्रमांक साहिल पवार पंच्याहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून शाळेच्या नावलौकिक वाढवल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष रमेश पवार, सचिव संतोष आंबेकर, सर्व संस्था संचालक, मुख्याध्यापक आकाराम महिंद, शिक्षिका जयश्री रेंगडे, शिक्षक शैलेश वैद्य व सत्यवान दळवी, चतुर्थ कर्मचारी वर्ग मधुकर पवार व प्रकाश महाडिक तसेच माजी विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
वांगणी पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या बहुजन हिताय विद्या मंदिर आगरवांगणी या प्रशालेचा मार्च दोन हजार चोवीस या वर्षातील इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला असून शंभर टक्के निकालाची परंपरा या हायस्कूलनं जपलेली आहे. या हायस्कूलचे प्रविष्ट झालेले एकूण विद्यार्थी एकतीस होते. त्यापैकी सर्वच्या सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामुळे शंभर टक्के निकालाची परंपरा राखून ठेवलेली आहे. एकतीस विद्यार्थ्यांच्यापैकी विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी सहा आहेत. प्रथम श्रेणीमध्ये अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. द्वितीय श्रेणीमध्ये सहा विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि पाच श्रेणीमध्ये एक विद्यार्थी उत्तीर्ण झालेला आहे. असं घवघवीत यश या शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे. या विद्यालयाचा प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी ऋषिकेश रमेश महाडिक यानं चौऱ्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवून तो शाळेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी आहे पाते साहिल संजय, त्याला ऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत. आणि तृतीय क्रमांकाचे विद्यार्थिनी आहे पाते काजल संजय, ह्या विद्यार्थिनीला एकोणऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळालेले आहेत. या निकालामध्ये द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे विद्यार्थी आहेत. हे जुळे बहीण भाऊ आहेत. त्यांच्यामध्ये स्पर्धा होती आणि त्यांनी उत्तम यश संपादन केलेलं आहे. चौथा क्रमांक मात्र विभागून मिळालेला आहे. बालगुडे सुयोग आणि टेमकर दर्शन या दोन विद्यार्थ्यांनी शहात्तर पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून चौथा क्रमांक पटकावलेला आहे. आणि पाचवा क्रमांक आहे पवार साहिल सुनील, याला पंच्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत. या उत्तुंग अशा यशाबद्दल आगरवांगणी पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश अर्जुन पवार, याच संस्थेचे सचिव संतोष आंबेकर आणि सर्व संस्था संचालक अशोक टेमकर, रामचंद्र शिगवण, प्रभाकर येलवे या सर्व संचालक मंडळींनी, ग्रामस्थांनी आणि पालकांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे. या विद्यार्थ्यांच्या यशापाठीमागं या शाळेचा मुख्याध्यापक आकाराम महिंद सर आणि शिक्षक सत्यवान दळवी सर, शिक्षिका जयश्री रिंगणे मॅडम आणि सहाय्यक शिक्षक शैलेश वैद्य यांनी अपार मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर या विद्यालयाचे चतुर्थश्रेणी कर्मचारी प्रकाश महाडिक, मधुकर पवार या सर्वांनी मिळून आणि या विद्यालयाचे माजी विद्यार्थी संघ यांच्याकडून यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जात आहे. त्यामुळे ही यशाची अशीच परंपरा या संस्थेच्या माध्यमातून, विद्यालयाच्या माध्यमातून पुढे चालत राहो अशी सदिच्छा सर्वांच्या मनातून व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.